गुरसाळे तालुका पंढरपूर येथे पुरामुळे महादेवाच्या मंदिरात अडकलेले एक साधू आणि दोन अन्य नागरिकांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापक प्राधिकरणाच्या टीमनं सुरक्षित बाहेर काढले.
जाऊ दे मग मधनं घाल गोळा.
त्याला काय म्हणायचं? घोळ.
ए द्या ती ओपी मिनिट पहिले. ए गाण्यात आहे ती ओपी गाण्याला माहिती आहे, गाण्याला माहिती आहे.
मुक्कामाला असतो रविवारी. जर ते रविवारी मुक्कामाला हा, मग अकरा वाजता पाणी नव्हतं.
प्रत्येक रविवारी मुक्कामाला असता.
मग अकरा पुढं झोपी गेल्यावर पाणी आलं परत. मग त्यांना उठलं तर पाणी भरपूर आलं. मग पाणी भरपूर आल्यावर परत तसंच आम्ही नेहमी वाटत आलतो. मग परत तिघं जण होतो आम्ही.
हां
परत अं, पाणी लय वाढायला लागल्यावर परत माघारी गेलो, बाबाजीला चालाय ना ना मग परत जाऊन देवळात बसलो.
हां हां परत मंदिरात जाऊन मग थांबला.
हां, पुन्हा मग सरपंच
हां, टीमनं ह्या टीमनं वाचवलं, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
खूप खूप आभार.
धन्यवाद.